वेळेचा अपमान करणारे आयुष्याच्या स्पर्धेत हरतात आणि वेळेचा सन्मान करणारे इतिहास घडवतात. मित्रांनो, आज आपल्या शब्दांनी बोलू काही या चॅनलवरती वेळेचं महत्त्व सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ मी घेऊन येत आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्येच आपलं यश हे आपण वेळेचा कसा उपयोग करतो यावरती अवलंबून असतो. मित्रांनो, आपल्या देशातील सर्वोच्च पदावर असणारे राष्ट्रपती असोत किंवा पंतप्रधान असोत किंवा राज्याचे मुख्यमंत्री असोत किंवा एखाद्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असोत, नाहीतर एखाद्या गावातील सरपंच असोत किंवा एखाद्या दुकानवरती काम करणारा एखादा साधारण मजूर असो, विद्यार्थी असो, शिक्षक असो, डॉक्टर असो, इंजिनियर असो, जगामध्ये कोणीही जरी असलं तरी प्रत्येकाकडे एक गोष्ट समान आहे आणि ती म्हणजे 24 तासांचा वेळ. तर या 24 तासांच्या वेळेचा आपण कसा सदुपयोग करतो यावरती आपलं भविष्यातील जीवन हे अवलंबून आहे. बघा, एखाद्या वेळी आपल्या जीवनामध्ये एखादी संधी येते आणि ती संधी जर आपण गमावली तर परत ती संधी आपल्याला मिळू शकते. मात्र एकदा गेलेली वेळ ही कोणत्याच परिस्थितीमध्ये आपल्याला परत मिळत नाही. म्हणून वेळेचं महत्त्व आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्याचा सदुपयोग करून आपल्या जीवनामध्ये आपण यशस्वी झालो पाहिजे. संत कबीर महाराज म्हणतात, "कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होएगा, बहुरी करेगा कब." एखादं कार्य आपण म्हणतो, उद्या करू, उद्या करू आणि असं करता करता ते कार्य आपलं करायचं राहून जाते आणि त्या परिस्थितीमध्ये मग ती कार्य करण्याची आपल्याला गरजही उरत नाही. सांगायचं तात्पर्य एकच आहे की आपण जर वेळेवर प्रत्येक गोष्ट जर केली तर निश्चितच त्याचा फायदा आपल्या जीवनामध्ये होऊन आपण यशस्वी होऊ शकतो. यशस्वी लोकांमध्ये आणि सामान्य लोकांमध्ये एक फरक असतो, तो म्हणजे यशस्वी लोक वेळेचा कधीही अपमान करत नाहीत. आजचं काम आज करतात, ते उद्यावर टाकत नाहीत. आणि बरेच जण उपहासाने म्हणतात, "आज करे सो कल कर, कल करे सो परसो. आज करे सो कल कर, कल करे सो परसो, इतनी जल्दी भी क्या है, जब जीना है बरसो." आणि मित्रांनो, अशी व्यक्ती, असे लोक जीवनामध्ये कधीही यशस्वी होत नाहीत. म्हणून जर यशस्वी व्हायचं असेल तर वेळेचा सदुपयोग करा आणि वेळ सत्कारणी लावा, म्हणजे निश्चितच जीवनामध्ये तुम्हाला यश मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.